चालता घ्यावे हरीचे नाम, चालता घ्यावे हरीचे नाम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. चालता घ्यावे हरीचे नाम, चालता घ्यावे हरीचे नाम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. संत तुकारामा घरी गाथा वाचू लागे हरी, संत तुकारामा घरी गाथा वाचू लागे हरी. कीर्तनी नाचत घनश्याम, कीर्तनी नाचत घनश्याम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. चालता घ्यावे हरीचे नाम, चालता घ्यावे हरीचे नाम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. संत जनाईच्या घरी दळण दळू लागे हरी, संत जनाईच्या घरी दळण दळू लागे हरी. ओव्या ग गातो घनश्याम, ओव्या ग गातो घनश्याम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. चालता घ्यावे हरीचे नाम, चालता घ्यावे हरीचे नाम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. संत सावताच्या घरी भाजी खुडू लागे हरी, संत सावताच्या घरी भाजी खुडू लागे हरी. जुड्या ग बांधित घनश्याम, जुड्या ग बांधित घनश्याम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. चालता घ्यावे हरीचे नाम, चालता घ्यावे हरीचे नाम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. संत कबीराच्या घरी शेले विणू लागे हरी, संत कबीराच्या घरी शेले विणू लागे हरी. नक्षी ग काढतो घनश्याम, नक्षी ग काढतो घनश्याम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. चालता घ्यावे हरीचे नाम, चालता घ्यावे हरीचे नाम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम, विठू भक्ताचे करीतो सर्व काम. विठू भक्ताचे करीतो सर्व काम.